नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> गुणोत्तर प्रमाण याच्यावरती आपण ऑलरेडी दोन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, भाग एक आणि भाग दोन. यानंतर आपण भाग तीन आज आपण पाहणार आहोत. तर याच्यावरची काही उदाहरणं आपण बघूया. तर उदाहरण क्रमांक एक, गुणोत्तर प्रमाण भाग तीन, उदाहरण क्रमांक एक, एक खुर्ची व एक कपाट यांच्या किमतीचे गुणोत्तर पाचास नऊ आहे. जर एका खुर्चीची किंमत नऊशे रुपये असेल तर चार कपाटांची किंमत किती? बघा प्रश्न काय विचारलाय, एक खुर्ची आणि एक कपाट आहे तर दोघांचं गुणोत्तर दिले आपल्याला पाचास नऊ आहे आणि त्यापैकी असणाऱ्या एका खुर्चीची किंमत आपल्याला दिली किती, नऊशे रुपये दिले, तर चार कपाटांची किंमत विचारलेली आहे. काय करायचं आहे बघा, अशा वेळ अशा प्रकारचा प्रश्न ज्यावेळी परीक्षेमध्ये विचारला जाईल त्यावेळी काय करायचं, जे दिलेलं गुणोत्तर आहे त्या गुणोत्तराची समानपट एक्स मानायचे. काय करूया आपण, गुणोत्तराची समानपट एक्स मानू, गुणोत्तराची समानपट एक्स मानू, समानपट एक्स मानू किंवा आहे असं समजू, मानू किंवा आहे असं समजू. मग जर आता असं समजलं आपण किंवा ती समानपट एक्स आहे असं मानलं तर हे इथं बघा क्रम कसा आहे, खुर्ची आणि कपाट. मग ही खुर्चीची किंमत किती होईल बघा, खुर्चीची किंमत आणि परत असणार ती कपाटाची किंमत, कपाटाची किंमत. आता खुर्चीची किंमत किती होईल तर पाच एक्स आणि कपाटाची किती होईल नऊ एक्स. किती होईल नऊ एक्स. आपल्याला काय दिलं या ठिकाणी बघा पुन्हा अजून पुढे प्रश्नामध्ये, एका खुर्चीची किंमत नऊशे रुपये आहे. मग ह्या खुर्चीची किंमत किती आहे, नऊशे रुपये आहे आणि काढायची आपल्याला कुणाची, या कपाटाची किंमत काढायची. तर काय करूया बघा, अगोदर हे समीकरण आपण सोडवून घेऊया आणि एक्स ची किंमत काढूया. म्हणजेच काय येईल बघा, पाच एक्स बरोबर नऊशे. या दोघांच्या मध्ये गुणाकाराचं चिन्ह एक्स आहे असं ठेवू आणि पाच पलीकडे पाठवू, म्हणजेच नऊशे भागिले पाच. जर भाग घालवला तर काय येईल बघा, पाच एके पाच, चार राहिले, पंचे अठ्ठेचाळीस होईल आणि एकशे ऐंशी, म्हणजेच एक्स बरोबर काय येईल, एकशे ऐंशी येईल. मग आता ह्या एक्स ची किंमत काय करूया आपण, कपाटाची संख्या काढण्यासाठी वापरू. मग आपल्याला किती विचारले, चार कपाटाची संख्या काढायची आहे. मग काय येईल बघा, मग आता एका कपाटाची किंमत नऊ एक्स, नऊ गुणिले एकशे ऐंशी आणि बरोबर नऊ गुणिले अठरा, हे अगोदर गुणा करूया, आठ नवे बहात्तर, दोन हजार सात, नऊ एके नऊ सात सोळा आणि हा वरचा एक शून्य, म्हणजे सोळाशे वीस रुपये आले. हे काय आले आपली एका कपाटाची किंमत, एका कपाटाची किंमत, एका कपाटाची किंमत ही किती आली आपली सहा एक हजार सहाशे वीस आले. आपल्याला काय विचारलंय? चार कपाटांची चार कपाटांची किंमत बरोबर. मग चार गुणिले एका कपाटाची किंमत किती होती? सोळाशे वीस. मग काय होईल बघा, चार दोन्ही आठ, साई चौक चोवीसला चार, हातच्याले दोन, चार एक चार आणि दोन सहा आणि हा एक शून्य, म्हणजे सहा हजार चारशे ऐंशी. काय होईल? चार कपाटाची किंमत. मग किती आली? चार कपाटांची किंमत किती आली? सहा हजार चारशे ऐंशी रुपये. उदाहरण क्रमांक दोन, दोन संख्यांची बेरीज चाळीस आहे व त्यांची वजाबाकी दहा आहे, तर त्या संख्यांचे गुणोत्तर किती? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे दोन संख्या आहेत, त्या दोन संख्यांची बेरीज चाळीस आहे आणि दोघांची वजाबाकी दहा आहे. आपल्याला त्या संख्या माहीत नाहीत, म्हणून काय करूया आपण, पहिली संख्या एक्स मानू आणि दुसरी संख्या वाय मानू. पहिली संख्या एक्स मानूया आणि दुसरी संख्या वाय मानूया. म्हणजेच काय येईल बघा, पहिली संख्या एक्स आणि दुसरी संख्या वाय आहे आपण समजूया. काय सांगितलंय? दोघांची बेरीज दिली आहे, म्हणजेच पहिले आणि दुसरी या दोघांची बेरीज दिली आपल्याकडे चाळीस. परत पुढे काय सांगितलंय? एक्स आणि वाय या दोघांच्या दोघांचे वजाबाकी दिले दहा, म्हणजे एक्स आणि वाय बरोबर दहा. आता हे दोन समीकरण आपल्याला सोडवायचे, सोडवता येतील. काय बघा मग, या अधिक वायला हा वजा वाय निघून गेला, दोन एक्स राहिले, दोन एक्स बरोबर पन्नास आलं आणि हे दोन इथं गुणिले आहे, तिकडे पाठवल्यानंतर काय होईल? भागिले, म्हणजेच एक्स बरोबर पन्नास छेद दोन बरोबर आले पंचवीस, बरोबर आले पंचवीस. आणि काय विचारले तर त्या संख्यांचे गुणोत्तर काढा. जर आता एक्स ची किंमत पंचवीस आली तर वाय ची किंमत आपल्याला काढता येईल, किती येईल बघा मग, या कुठेही एका ठिकाणी आपण किंमत ठेवूया, त्याच्यात ठेवूया एक्स वजा वाय बरोबर एक्स किती आहे पंचवीस वजा वाय बरोबर दहा. मग आता हे वजा आहे, हे पलीकडे पाठवू आणि दहा इकडे आणू, म्हणजेच काय होईल बघा, पंचवीस वजा दहा बरोबर वाय. हे काय आलं? पंचवीस वजा दहा बरोबर वाय, म्हणजेच काय आलं <clears throat> म्हणून वाय बरोबर पंधरा आलं. वाय बरोबर काय आलं? पंधरा आलं. आणि एक्स बरोबर काय आलं आपलं? एक्स, म्हणून एक्स बरोबर पंचवीस आलं होतं. आणि ह्या दोघांचं गुणोत्तर विचारले आपल्याला, गुणोत्तर मग काय येईल? एक्स छेद वाय, एक्स छेद वाय म्हणजेच काय येईल?
बघा, एक्स छेद वाय बरोबर पंचवीस छेद पंधरा. तर भाग जात असेल तर घालवू, पाचने जातो, पाचा पाचा पंचवीस, पाच त्रिक पंधरा, म्हणजेच एक्स आणि वाय या दोन संख्यांचं जे गुणोत्तर आहे ते पाच छेद तीन किंवा पाचास तीन हे आहे. उदाहरण क्रमांक तीन. मित्रांनो, गणित जरी दिसायला मोठं असलं तरी हे आपल्याला फार कमी वेळेत याचं उत्तर काढता येतं, पण कॅल्क्युलेशनसाठी किंवा आपल्या लक्षात येण्यासाठी हे डिटेल्समध्ये आपण सोडवून देतोय किंवा पाहतोय. <clears throat> बघा, जर एखाद्या गोष्टीची ट्रिक आपल्याला जास्त काळ लक्षात ठेवायची असेल किंवा कशी आली ही ट्रिक जर माहीत पाहिजे माहिती असेल किंवा माहिती आपल्याला हवी असेल तर आपल्याला त्याचं बेसिक माहीत असणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळी बेसिक माहीत असतं त्यावेळी ती ट्रिक्स आपल्या लगेच लक्षात येते किंवा जास्त काळ लक्षात राहते. बघा, काय उदाहरण काय बघूया. रामू, विजू आणि नंदू यांच्या गुणांचे गुणोत्तर सहा पाच पाचास तीन आहे आणि पुढील वर्षी, इथपर्यंत फक्त भाग आहे तो लक्षात घेऊ. कोण आहे पहिला? रामू. बघा रामू, नंतर कोण आहे? विजू, आणि नंतर कोण आहे तो नंदू. या ठिकाणी हे तीन विद्यार्थी आहेत आणि त्यांना परीक्षेमध्ये मिळाले जे गुणाचं गुणोत्तर आहे ते दिले सहा पाच पाचास तीन. हा जो क्रम आहे त्याच क्रमाने यांचे गुण ठेवायचे. म्हणजे किती आहेत बघा, सहा, रामूचे सहा, विजूचे पाच आणि नंदूचे तीन ठेवले आपण. हे त्यांचे गुण आहेत. पुढे काय सांगितलंय, पुढील वर्षी रामूचे गुण पंचवीस टक्के कमी झाले. पुढील वर्षी, आता कधी पुढील वर्षी, आता पुढच्या वर्षाचा विचार करणार आहे आपण. काय सांगितलं बघा, पुढील वर्षी रामूचे गुण पंचवीस टक्के कमी झाले. पंचवीस टक्के, टक्के म्हटलं की भागिले शंभर असतं, म्हणून काय करायचं पंचवीस भागिले शंभर. पण कोणाच्या पंचवीस टक्के कमी झाले तर त्याच्या मूळच्या गुणाच्या, मूळचे गुण किती होते तर सहा होते आणि त्यातून कमी झालेले, मग त्यातून काय झाले कमी झालेले, मूळचे गुण सहा होते आणि त्यातून पंचवीस टक्के कमी झाले, पण कितीच्या सहाच्याच कमी झालेत, म्हणून हे आपलं असं समीकरण आहे. अशाच पद्धतीने आपल्याला विजूचं काय झालं बघूया. विजूचे पंचवीस टक्के वाढले. आता विजूचे मात्र काय झाले पंचवीस टक्के वाढलेले आहेत, म्हणून पंचवीस टक्के म्हणजे भागिले शंभर गुणिले, पण विजूचे गुण किती होते पाच, मूळचे गुण किती होते त्याचे पाच, म्हणजे पाचच्या पंचवीस टक्के त्याचे वाढलेले आहेत. मग मूळचे गुण त्याचे सुरुवातीचे किती होते पाच होते, वाढलेले आहेत म्हणून अधिक केलं, वाढलेले आहेत म्हणून अधिक केलं. त्याच पद्धतीने आता आपण नंदूचं बघू. नंदूचं काय सांगितलं बघा, नंदूचे दहा, नंदूचे गुण वीस टक्क्याने कमी झाले. नंदूचे किती झाले वीस टक्क्याने कमी झाले. वीस टक्के म्हणजे भागिले शंभर, आणि कितीच्या वीस टक्के आहेत तर हे तीनच्या वीस टक्के आहेत. आणि कमी झाले म्हणून वजा चिन्ह द्यायचं. आणि कोणत्या गुणातून कमी झाले तर मूळच्या गुणातून तीन मधून. मग आता हे जर सोडवायचं असेल आपल्याला तर पटकन कसं सोडवता येईल बघा.
पंचवीस गुणिले सहा हे सहा आहे असं लिहू आपण, वजा पंचवीस गुणिले सहा काय आलं एकशे पन्नास भागिले शंभर. तसंच हे काय येईल पंचवीस पाचा सव्वाशे, हे पाच आहे असं, अधिक पंचवीस गुणिले पाच पंचवीस पाचा सव्वाशे भागिले शंभर आहे असं येईल. पुढे हे पटकन सोडवता येईल कसं बघा, वीस त्रिक हे तीन आहे असं, वजा वीस त्रिक साठ आणि भागिले शंभर. मित्रांनो आता ह्या प्रत्येक ठिकाणी ह्या सहाच्या छेदस्थानी काही नाही म्हणजे एक आहे, या पाचच्या छेदस्थानी काही नाही म्हणजे एक आहे, या तीनच्या छेदस्थानी काही नाही म्हणजे नेहमी एक आहे किंवा एक असतो. मग आता हे कसे सोडवता येईल आपल्याला बघा, हे कसे सोडवता येतील बघा, छेदाछेदाचा गुणाकार छेदस्थानी करतो आपण आणि तिरकस गुणाकार अंशस्थानी, म्हणजे बघा आणि मधलं चिन्ह द्यायचं. या दोघांचा गुणाकार आला सहाशे वजा या दोघांचा गुणाकार आला दीडशे. पुढे इथे तसंच आहे, छेदाचा छेदस्थानी गुणाकार छेदाछेदाचा छेदस्थानी गुणाकार तिरकस गुणाकार अंशस्थानी आणि मधलं जे चिन्ह आहे ते शंभर गुणिले पाच पाचशे, मधलं चिन्ह अधिक आहे म्हणून अधिक हे एक गुणिले एकशे पंचवीस म्हणजे एकशे पंचवीस आले बरोबर. इथे तसंच आहे, छेदाछेदाचा गुणाकार छेदस्थानी तिरकस गुणाकार करा काय आला तीनशे वजा साठ बरोबर. आता बघा आपल्याला इथं काय करायचं आहे, प्रत्येकाचं गुणोत्तर काढायचं आहे. प्रत्येकाचं काय विचारले बघा, तर कमी झाले असेल तर नवीन गुणांचे गुणोत्तर काढायचं आहे. म्हणजे याच्याशी हे याच्याशी हे म्हणजे छेदस्थानी असणारा प्रत्येकाचा समान भाग आहे तो निघून जाणार आहे. म्हणजेच काय येईल बघा आपल्याला डायरेक्ट बघा इकडे अजून एक स्टेप करूया, मग पुढे लक्षात येईल तुमच्या. सहाशे मधून दीडशे गेले किती राहिले चारशे पन्नास राहिले. इथे परत शंभर आहे असं, सहाशे अधिक एकशे पाचशे अधिक एकशे पंचवीस सहाशे पंचवीस आले आणि इथे तीनशे मधून सहाशे गेले म्हणजे दोनशे चाळीस भागिले शंभर आले. आणि ह्या तिघांचं गुणोत्तर काढायचं आहे, म्हणजे छेदस्थानी जर समान अंक असतील किंवा समान संख्या असतील तर त्या निघून जातील, समान संख्येत म्हणून निघून जातील. म्हणून काय येईल बघा मग हे चारशे पन्नास सहाशे सहाशे पंचवीस सहाशे दोनशे चाळीस. पण याचा जर आपल्याला संक्षिप्त रूप मिळत असेल तर आणूया बघा, एकक स्थानी शून्य, इथं पाच आहे, इथं शून्य म्हणजे पाचने भाग जाईल. बघूया काय येईल पाचने भाग झाला तर पाच नव्वे पंचेचाळीस वरचा शून्य आहे असं, इथे पाच एके पाच एक राहिला, पाच दोन्ही दहा आले, बारा आहेत, परत दोन गेले, पाच पाच पंचवीस आले, परत पुढे पाच चोक वीस चार राहिले आणि पंचक आठ चाळीस म्हणजे अठ्ठेचाळीस आले. म्हणजेच या ठिकाणी आपलं जे येणार उत्तर आहे म्हणजेच आपलं या ठिकाणी येणारे जे उत्तर आहे किंवा जर अशा प्रकारे जर त्यांचे गुण कमी झाले वाढले तर येणाऱ्या नवीन गुणांचे जे गुणोत्तर असेल ते नव्वदास एकशे पंचवीस आणि एकशे पंचवीसाशी अठ्ठेचाळीस असं असेल. पण जर आपल्याला पर्याय जे आहेत याचे जे पर्याय दिलेले आहेत हे जर पर्याय आपल्याला पॉईंटमध्ये दिलेले असेल तर ते आपण गणित इथूनच थोडंसं वेगळ्या पद्धतीने सोडवू शकतो. उत्तर आपल्याला देताना पॉईंटमध्ये दिलेलं नाही म्हणून छेदस्थानी शेवटपर्यंत आपण शंभर ठेवले आणि कॅन्सल केलेत. आपल्याला उत्तर देताना पॉईंटमध्ये दिलेलं नाही म्हणून आपण काय केलं, शंभर हे शेवटपर्यंत ठेवले आणि शेवटीच कॅन्सल केले. पण जर आपल्याला दिलेलं उत्तर हे पॉईंटमध्ये असेल, पर्याय जर दिलेले उत्तराचे पर्याय हे पॉईंटमध्ये असतील तर हेच उदाहरण आपण कसं सोडवणार आहात बघा. इथेपर्यंतचा भाग आपल्या लक्षात आलेला आहे किंवा आपण समजवलेला आहे. यानंतरचा भाग मी फक्त काय करतोय थोडासा पुन्हा घेतोय. तर बघा काय होईल, सहा आहे असं आहे. मित्रांनो आपण दुसरी मेथड बघतोय. जर आपल्याला दिलेल्या उत्तराचे पर्याय हे जर पॉईंटमध्ये असतील तर हे कसं सोडवायचं बघा. काय करतोय, हे सहा आहे, सहा आहे असं घेऊया आपण, वजा दीडशे भागिले शंभर म्हणजे किती येईल, छेदस्थानी शंभर आहे म्हणजे दोन दशांश तर आपल्याला उजवीकडून सारखा घेऊ म्हणजे एक पॉईंट पन्नास येईल. म्हणजे उत्तर किती आलं आपलं, याचं उत्तर आलं चार पॉईंट पन्नास आलं. किती आलं, चार पॉईंट पन्नास आलं. पुढे एकशे पंचवीस भागिले शंभर आहे आणि हे पाच आहे असं, हे पाच अधिक एकशे पंचवीस भागिले शंभर म्हणजेच काय येईल एक पॉईंट पंचवीस, आणि हे जर ह्या दोघांची बेरीज केली तर हे उत्तर येईल आपलं सहा पॉईंट पंचवीस येईल. पुढे हे तीन आहे असं ठेवूया, वजा साठ भागिले शंभर म्हणजेच याचं उत्तर आपलं काय येईल शून्य पॉईंट साठ येईल, म्हणजेच हे दोन पॉईंट चाळीस असेल, म्हणजेच हे दोन पॉईंट चाळीस असेल. म्हणजेच काय होईल, जर आपल्याला उत्तर देताना जर त्यांनी पर्याय आपल्याकडे दिलेले असतील, ते पर्याय आपले पॉईंटमध्ये असतील तर मात्र आपल्याला अशा पद्धतीने सोडवावं लागेल, म्हणजे आपल्याला उत्तर मिळेल. म्हणजेच हे कसं येईल बघा, चार पॉईंट पन्नास शी सहा पॉईंट पंचवीस आणि त्याच्याशी सहा पॉईंट पंचवीस शी दोन पॉईंट चाळीस हे आपलं उत्तर असेल. ज्या पद्धतीने आपल्याला पर्याय दिलेला आहे त्या पद्धतीने आपल्याला विचार करावा लागेल आणि अशा पद्धतीने उदाहरण सोडवावं लागेल. उदाहरण क्रमांक चार, आपण याच्या पाठीमागचे उदाहरण सेम होतं, फक्त गणितामध्ये काही गोष्टी बदललेल्या आहेत, फक्त नावं बदलली आहेत, बाकी भाग तसाच आहे, फक्त काही ठिकाणी अधिक आहेत ते वजा आणि वजा आहे तिथे अधिक झालेला आहे. बघूया काय बघा, एका महाविद्यालयात प्रश्न काय बघा, एका महाविद्यालयात जीवशास्त्र, रसायनशास्त्र व भौतिकशास्त्र महाविद्यालयामध्ये हे विषय शिकवले जातात. सायन्स बाजूने, सायन्स साईडला जीवशास्त्र, रसायनशास्त्र आणि भौतिकशास्त्र हे विषय असतात.
हे विषय शिकवण्यासाठी जे शिक्षक असतात किंवा त्या जागा भरायच्या त्या शिक्षक शिकवण्यासाठी त्या जागांचे गुणोत्तर दिलेलं आहे सहा नऊ नऊ चार आहे. पुढील वर्षी जीवशास्त्राच्या जागा, आता आपण जे पाठीमागचं उदाहरण बघितलं उदाहरण क्रमांक तीन त्याच पद्धतीने आहे, पण याच्यातला पहिला जो भाग आहे त्याच्यामध्ये जीवशास्त्र पहिल्यांदा आहे. बघा मग आपण काय करूया, जीवशास्त्र नंतर आहे ते रसायनशास्त्र आणि नंतर आहे ते भौतिकशास्त्र. भौतिकशास्त्र बघा गुणोत्तर जे दिलेलं आहे त्या गुणोत्तराचा क्रम आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. सहा नऊ आणि चार आहे. इथं जीवशास्त्र आहे, जीवशास्त्राचे सहा लिहा, रसायनशास्त्र दोन नंबर आहे, दोन नंबरचे नऊ लिहूया आणि भौतिकशास्त्र आहे तीन नंबरला म्हणून त्याच्यात चार आहेत म्हणून चार लिहूया. पुढे काय बघा, पुढील वर्षी ज्या जागा वाढलेल्या आहेत त्या जीवशास्त्राच्या जागा किती वाढलेल्या आहेत, पंचवीस टक्के वाढलेत, पण कोणाच्या वाढलेत, ह्या सहा टक्केच्या वाढलेल्या आहेत. म्हणून काय बघा, पंचवीस छेद शंभर गुणिले सहा वाढलेले आहेत म्हणून अधिक, आणि मूळच्या किती होत्या त्याच्या, सहा होत्या. किती होत्या, सहा जागा होत्या. पुढे अशाच पद्धतीने रसायनशास्त्राचं काय झालं बघूया आपण. पुढे रसायनशास्त्राच्या जागा दहा टक्के वाढल्या, रसायनशास्त्राच्या सुद्धा जागा किती वाढल्या, दहा टक्के, पण कोणाच्या, या नऊच्या, म्हणजेच काय बघा दहा टक्के म्हणून दहा भागिले शंभर आणि गुणिले नऊच्या म्हणून नऊ, आणि वाढलेल्या आहेत म्हणून अधिक आणि कोणाच्या नऊच्या म्हणून अधिक नऊ. पुढे आता भौतिकशास्त्राचं काय झालं बघूया आपण. भौतिकशास्त्राच्या जागा पंचवीस टक्क्याने कमी झाले, आता मात्र काय झाले या पंचवीस टक्क्याने कमी झालेले आहेत. पंचवीस म्हणून पंचवीस टक्के आहे म्हणून पंचवीस भागिले शंभर, पण कितीच्या, तर चारच्या, आणि त्याच्या मूळच्या जागा किती होत्या, तर चारच होत्या. मग चारच्या ह्या व-, कमी झालेल्या आहेत म्हणून वजा दिल्या. काय झाले आहेत, कमी झालेल्या आहेत म्हणून वजा दिल्या. आता पुढे फक्त हे सोडवायचं आपल्याला. आता मित्रांनो बघा, मी मग, अं, थोड्या वेळापूर्वी बोललो होतो किंवा पाठीमागच्या उदाहरणामध्ये सांगितलेलं होतं. काय सांगितलेलं होतं बघा, जर आपल्याला दिलेले पर्याय असतील ते पर्याय जर आपले पॉइंटमध्ये दिलेले असतील तर हेच पॉइंटमध्ये काढायचं, आणि जर दिलेले पर्याय आपल्याला हे पूर्ण संख्या असतील, पॉइंटमध्ये उत्तर नसेल तर मात्र काय करायचं, मग हे आहे असं आपण शंभर शेवटपर्यंत ठेवायचं आणि शेवटी शंभर कॅन्सल करायचं. मग काय होईल बघा, सहा आहे असं येईल अधिक हम्म काय येईल हे दीडशे भागिले शंभर, तसंच इथे नऊ आहे असं अधिक हे नव्वद भागिले शंभर, परत पुढे हे चार आहे असं वजा पंचवीस गुणिले चार, पंचवीस चौक शंभर आणि छेदस्थानी आहे ते शंभर, म्हणजेच काय आलं बघा दीडशे भागिले शंभर, दीडशे भागिले शंभर म्हणजेच काय येईल बघा, सहा अधिक एक पॉईंट पन्नास, इथे काय येईल नऊ अधिक शून्य पॉईंट नव्वद आणि इथे दोन पॉईंट म्हणजे एकच फक्त येईल. शंभरला शंभर निघून गेले म्हणजे एक, म्हणजेच काय आलं बघा हे सात पॉईंट पन्नास बरोबर नऊ पॉईंट नव्वद बरोबर तीन. म्हणजे यांचं जे गुणोत्तर आलं आहे ते सात पॉईंट पन्नास, सात पॉईंट पन्नास अशी नऊ पॉईंट नव्वद, नव्वद अशी तीन हे आलेलं आहे. हे आपण उत्तर काढलेलं आहे कधी, जर दिलेले पर्याय आपल्याला पॉईंटमध्ये असतील तर हे उत्तर आपलं असेल, आणि जर दिलेले पर्याय आपले पॉईंटमध्ये नसतील तर कसं सोडवायचं बघा. आणि बघा सात पॉईंट पन्नास अशी नऊ पॉईंट नव्वद आणि नऊ पॉईंट नव्वद अशी तीन अशा पद्धतीने हे पॉईंटमध्ये आपल्याला पर्याय असेल तर असं सोडवा. आणि जर हा पर्याय दिलेला उत्तराचा आपला पॉईंटमध्ये नसेल तर काय करूया, हे पॉईंट आहे ते आपण घालवायचे. कसे घालवायचे, दशांश चिन्हाच्या पुढे किती अंक आहेत मोजा, इथे दोन आहेत, इथे दोन आहेत आणि इथे काहीच नाही. म्हणजे जास्तीत जास्त असणारा अंक कुठे बघायचा, तर जास्तीत जास्त असणारे अंक हे दशांश चिन्हाच्या पुढे दोन आहेत. जर दशांश चिन्हाच्या पुढे एक अंक असेल तर दहाने गुणा प्रत्येकाला, दशांश चिन्हाच्या पुढे दोन अंक असतील तर त्याला शंभरने गुणा प्रत्येकाला, आणि दशांश चिन्हाच्या पुढे जर तीन अंक असतील तर प्रत्येकाला एक हजारने गुणा. या ठिकाणी दशांश चिन्हाच्या पुढे दोन अंक आहेत म्हणून प्रत्येकाला शंभरने गुणूया. काय येईल बघा मग सातशे पन्नास, नऊशे नव्वद आणि इथे येईल तीनशे. आता काय करूया, प्रत्येक ठिकाणी एका ठिकाणी शून्य शून्य आहे म्हणजे डायरेक्ट दहाने भाग घालवूया आपण. काय होईल बघा मग पंच्याहत्तर, नव्याण्णव आणि तीस आलं. परत अजून या संख्येला भाग जातो का शोधा, तर जातो. प्रत्येकाच्या याला बेरीज केली तर तीनच्या पटीत येते म्हणजेच तीनने भाग जातो. काय येईल बघा मग पंचवीस, तेहतीस आणि दहा, आणि येणारे जे उत्तर असेल ते एकतर हे असेल किंवा हे असेल, जो पर्याय यापैकी असेल तो पर्याय आपण निवडू शकतो. तीन उदाहरण क्रमांक पाच. प्रश्न काय अगोदर समजावून घेऊया. अशा प्रकारचे प्रश्न अनेक परीक्षेमध्ये विचारले गेले आहेत. फार महत्त्वाचा प्रश्न आहे, फार काळजीपूर्वक पहा. एका पिशवीत दहा पैसे, वीस पैसे, पंचवीस पैसे यांच्या नाण्यांच्या संख्येचे गुणोत्तर सहा चार चार सात आहे. एक पिशवी आहे, त्या पिशवीमध्ये काही पैसे आहेत, तर त्या पैशाचे असणारे जे नाणे आहेत, दहा पैसे आहेत, वीस पैसे आहेत आणि पंचवीस पैसे. आता खरं तर हे दहा पैसे, वीस पैसे, पंचवीस पैसे हे बुडाले आहेत, हे फार पूर्वी होते. आता एक रुपयाच्या पुढे, एक रुपयाच्या आतमध्ये पैसे नाहीत. एक रुपया म्हणजे शंभर पैसे हे आपल्याला माहिती आहे. मग आता बघा इथे दहा पैसे, वीस पैसे आणि पंचवीस पैसे आहे. आपण मग आपण पाठीमागच्या उदाहरणामध्ये ज्या पद्धतीने घेतलं त्याच पद्धतीने घेणार आहोत. काय बघा इथे दहा पैसे, नंतर काय वीस पैसे आणि शेवटी काय होतं तीस पैसे, सॉरी पंचवीस पैसे.
पंचवीस पैसे. बघा याचा जो गुणोत्तराचा क्रम आहे तो लक्षात ठेवा आणि जसा आहे तसाच लिहा. दहा पैसे सहा, वीस पैसे चार आणि पंचवीस पैसे सात. सात. आता मात्र इथे काय करायचं आहे, ह्याच्या गुणोत्तराची समानपट आहे ती एक्स मानायची. गुणोत्तराची समानपट आपण काय करूया, एक्स मानू, समानपट एक्स मानू. जर आपण त्या गुणोत्तराची समानपट एक्स मानली तर काय होतील बघा, मग हे सहा एक्स येतील, हे काय येतील चार एक्स येतील आणि हे काय येतील सात एक्स येतील, सात एक्स येतील. आता मित्रांनो पुढे काय सांगितलंय बघा, आणि पिशवीतील एकूण रक्कम, एकूण रक्कम किती आहे सदतीस रुपये ऐंशी पैसे. एकूण रक्कम आहे ती सदतीस रुपये ऐंशी पैसे. पण लक्षात ठेवा मित्रांनो, बघा थोडंसं काळजीपूर्वक याच्यावरून अजून एक दुसरं उदाहरण तुम्हाला मी समजावून सांगतोय. दहा पैसे आहेत आपल्याकडे आणि त्याची नाणी, दहा पैशाची नाणी बघा आपल्याला इथं समानपट एक्स मांडले, आपल्याला गुणोत्तर दिलेल्या गुणोत्तर समानपट एक्स मांडले, हे दहा पैसे आहेत. जर आपल्याकडे दोन रुपये असतील, दोन रुपये असतील आणि त्याची आपल्याकडे जर चार नाणी असतील, चार नाणी असतील तर एकूण किती रुपये होतील आपल्याकडे बघा, दोन रुपये आहेत, दोन रुपयाची नाणी आहेत आणि ती नाणी आपल्याकडे चार आहेत, म्हणजे किती रुपये होतील आपले, आठ रुपये होतील. किती रुपये होतील, आठ रुपये होतील. इथं हिशोब मी सांगितला तुम्हाला तो रुपयाचा आहे, इथं हिशोब बघतोय तो आपण पैशाचा आहे. मग जर आपल्याकडे दहा पैशाची सहा एक्स नाणी असतील तर आपल्याकडे एकूण पैसे किती होतील, एकूण पैसे किती होतील. काय केलं आपण इथे दोन क्वांटिटीचा गुणाकार केला, ह्या दोन राशींचा गुणाकार केला, तसाच आपल्याला या दोन राशींचा गुणाकार करावा लागेल, म्हणजे तेवढे आपल्याकडे पैसे असतील, दहा पैशाचे तेवढे पैसे असतील. मग किती होतील बघा, दहा गुणिले सहा एक्स. त्याच पद्धतीने आपल्याकडे वीस पैसे जी नाणी आहेत त्याचे एकूण किती पैसे होतील, तर वीस गुणिले चार एक्स, वीस गुणिले चार एक्स. पुढे आपल्याकडे जे पंचवीस पैशाची नाणी आहेत त्या पंचवीस पैशाच्या नाण्याचे किती पैसे होतील एकूण हे बघायचे. तर काय करायचं मग या दोन राशींचा गुणाकार करायचा, मग काय पंचवीस गुणिले सात एक्स करा गुणाकार, काय येईल बघूया आपण. साठ एक्स आला, या दोघांचा आला ऐंशी एक्स आला आणि या दोघांचा आला एकशे पंच्याहत्तर एक्स आला, एकशे पंच्याहत्तर एक्स. म्हणजे आपल्याकडे दहा पैशाची जी नाणी आहेत, दहा पैशाची नाणी आहे त्या पिशवीमध्ये, ते आपल्याकडे एकूण पैसे आहेत ते साठ एक्स एवढे पैसे आहेत. आपल्या पिशवीमध्ये वीस पैशाची जी नाणी आहेत त्याचे एकूण आपल्याकडे जे पैसे आहेत ते ऐंशी एक्स एवढे पैसे आहेत आणि पंचवीस पैसे जे नाणे आहेत त्याचे एकूण आपल्याकडे पैसे जे आहेत ते एकशे पंच्याहत्तर आहेत. पण उदाहरणामध्ये काय सांगितलं आपल्याला, या तिघांचे मिळून किंवा ह्या तीन नाण्यांची असणारी जी रक्कम आहे ती मिळून किती आपल्याकडे सदतीस रुपये ऐंशी पैसे, म्हणजेच काय सदतीस पॉईंट ऐंशी रुपये, सदतीस पॉईंट ऐंशी रुपये एवढी आहे.
या तिघांची बेरीज एवढी येईल. मग काय सोडवता येईल बघा आपल्याला, हे गणिती पद्धतीने याची मांडणी करू. साठ एक्स अधिक ऐंशी एक्स अधिक एकशे पंच्याहत्तर एक्स बरोबर सदतीस पॉईंट ऐंशी रुपये. बघा मित्रांनो, हे सगळे पैसे आहेत, हे सगळे काय आहेत, पैसे आहेत, हे सगळे पैसे आहेत आपले. हा पैसे आहेत, हे सगळे पैसे आहेत आपले आणि हेच फक्त रुपये आहेत. हे सुद्धा रुपये आपल्याला काय केलं पाहिजे, पैशामध्ये रूपांतर केलं पाहिजे. ज्यावेळी आपल्याला रुपये दिलेले असतात आणि त्याचं पैशामध्ये कन्व्हर्शन करायचं असतं किंवा पैशामध्ये रूपांतर करायचं असतं त्यावेळी त्याला काय करायचं, फक्त शंभरने गुणायचं. मग सदतीस पॉईंट ऐंशी गुणिले शंभर म्हणजेच डायरेक्ट काय येईल, गुणिले शंभर केलं म्हणजे ते पैशात होईल, म्हणजेच तीन हजार सातशे ऐंशी पैसे इतके येतील. काय येतील, इतके पैसे येतील. म्हणजे समीकरणामध्ये डायरेक्ट ह्या हे जरी लिहिलं तरी चालेल, आपली एक स्टेप इथे वाचू शकते. मग काय येईल बघा, तीन हजार सातशे ऐंशी येईल. करा बेरीज काय येईल बघा, काय येईल, एकशे पंच्याहत्तर ऐंशी साठ तीनशे पंधरा एक्स बरोबर सदतीस ऐंशी. आता ह्या एक्सने काय करूया, एक्स आणि किंमत एक्सची ठेवायची, एक्सची काढायची म्हणून तीनशे पंधरा तिकडे पाठवू. म्हणजे काय येईल बघा, एक्स बरोबर सदतीस ऐंशी भागिले तीनशे पंधरा आणि जर तीन हजार सातशे ऐंशीला तीनशे पंधराने भागलं तर उत्तर येते आपलं बारा येईल. म्हणजे एक्सची किंमत किती आली, बारा आली. बघा या ठिकाणी एक्सची किंमत बारा आली. आता आपल्याला काय विचारलंय तर त्या पिशवीत वीस पैशाची नाणी किती होती. मग आता पैशांची नाणी काढायची आहेत आपल्याला. बघा काय येईल मग, दहा पैसे याची नाणी किती होती बघा, दहा पैशाची नाणी सहा एक्स होते, म्हणून सहा गुणिले एक्स बरोबर सहा गुणिले बारा म्हणजे झाले बहात्तर. आता पुढे वीस पैसे, वीस पैशाची नाणी किती होती बघा आपल्याकडे, वीस पैशाची नाणी किती होती बघा, चार एक्स म्हटलं आपण, मग चार गुणिले बारा हे आले अठ्ठेचाळीस आणि पंचवीस पैसे, पंचवीस पैशाची नाणी होती आपल्याकडे सात एक्स म्हणजे बारा म्हणजेच किती आले बारा ते चौऱ्याऐंशी. म्हणजेच या ठिकाणी दहा पैशाची जी नाणी आहे ते बहात्तर आहेत, वीस पैशाची जी नाणी आहे ती अठ्ठेचाळीस आहेत आणि पंचवीस पैशाची जी नाणी आहे ती चौऱ्याऐंशी आहे. आणि जर याच उतार याच उदाहरणामध्ये जर आपल्याला पैसे विचारले असते तर मग काय करायला असतं, या ठिकाणी आपल्याला एकूण पैसे आहेत, हे आपले एकूण पैसे आहेत, या ठिकाणी एक्सची किंमत ठेवली, या ठिकाणी एकूण पैसे आहेत, या ठिकाणी जर एक्सची किंमत ठेवली तर आपल्याकडे दहा पैसे नाण्याचे एवढे पैसे असतील, वीस पैसे नाण्याचे एवढे पैसे असतील. हे पैशामध्ये इथं विचारलं तर हे सांगता येईल आणि जर आपल्याला किती नाण्यांची संख्या विचारली तर हे सांगता येईल. अशा पद्धतीने भाग क्रमांक तीन गुणोत्तर प्रमाण याच्यामध्ये आपण एकूण पाच उदाहरणं पाहिलेली आहेत. तर मित्रांनो, यानंतरची उदाहरणं आपण नंतरच्या भागामध्ये पाहणार आहोत. तो.